तुमच्या विश्वासाचा आवाज JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI न्यूजवर रहा अपडेट.
इस्लामपूर धरण रखडले, अवैध खाणीतून आदिवासींच्या अस्तित्वावर घाला. जळगाव जामोद, बुलढाणा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी सुरू असलेले इस्लामपूर धरणाचे काम तब्बल सोळा वर्षांपासून रखडले आहे. या प्रकल्पासाठी शासनाने कोट्यवधी रुपयांचा खर्च केला असला तरी धरण आजतागायत पूर्ण झालेले नाही. या अपूर्ण प्रकल्पामागे प्रशासकीय दुर्लक्ष, ठेकेदारी पद्धतीतील भ्रष्टाचार आणि अनागोंदी व्यवस्था जबाबदार असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. आता या धरणाखालील क्षेत्रात पुण्यातील काही ठेकेदारांनी खाण सुरू केली असून आदिवासींवर थेट संकट कोसळले आहे. अवैध खाण सुरू, शेतजमिनींची खरेदी, खनिजांचा लुटमार. धरणाच्या अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर काही ठेकेदारांनी स्थानिक शेतकऱ्यांकडून जमिनी विकत घेऊन खाणीचा कारभार सुरू केला आहे. तेथून कुहा, खांडवीसारख्या रस्त्यांच्या कामासाठी मुरूम व डबलचा साठा काढला जातो. गेल्या सात महिन्यांपासून हे खाणकाम सुरू असून त्यासाठी मोठे सुरुंग लावले जात आहेत. यामुळे निर्माण होणारे दगडाचे मोठे तुकडे आदिवासींच्या घरांवर पडत असून अनेकांची झोप उडाली आहे. आदिवासी भयग्रस्त, घरांवर दगडांचे थैमान, प्रशासन गप्प. खाणीतील दगड उडवण्याच्या स्फोटांमुळे आदिवासींच्या घरांवर दगड कोसळत आहे, भिंतींना तडे गेले आहे आणि मुलांना घरात ठेवणेही कठीण झाले आहे. या भीषण परिस्थितीत कोणताही अधिकृत अधिकारी घटनास्थळी फिरकत नाही, ना चौकशी करतो.
सुभाष भाई, क्या क्या प्रॉब्लम है? काय के लिए तुमने बुलाया हमको आज?
हमारे घर पर दगड़े आते हैं, कटार भी पूरा आते, जब भी कुछ सुन नहीं रहे हमारा।
आमचे काय छोटे छोटे कपडे आहे, हमारे लेकरं इधर संडास को जाते हैं, कहीं दिवस में है हॉल।
तुमने बोला नहीं कि ठेकेदार को ये पत्थर हमारे घरों पर आता? क्या बोलता ठेकेदार, क्या बोलता
कंपनी में गया था जब भी वो सुना नहीं।
ठेकेदार का?
हमारा वो पाइप फूट गया था, तीन दो दो चार चार दो हो गया हमारा पाइप फूटा। कंपनी में दोनों जना गया था, हमसे पाइप लेके गया था, वो पाइप ला के देंगे बोले, वो ला के दिया नहीं हमारे।
नुकसान कर दिया.
पगार से ला के देंगे बोला, लाया नहीं उसने।
आमचं मुजरीवाला माणसं रोज मुजरी
हम क्या गरीब लोग का नुकसान कर रहा है, वो बाहर से आ रहा, बिहार से आ रहा कमाने के लिए।
बोलो.
हमारा का भरपाई करके दिया हुआ दिया नहीं, हमारा भरपाई करके दिया ना। हमारा बच्चा रहता, ऊपर रहता, हमारा नींद पर आता, फूट गया जब भी तो सुन ले रहा वो।
जागा भी ज्यादा है ना, अभी ये कंपनी के बगैर संडास के जाने बच्चे इधर ही जाते हैं ना।
एक दिन तो भाया भाया गया था हमने सबके सब बोलने के लिए कंपनी में। जब भी वो पानी नाले में छोड़ रहा था, हमारा ढोर पानी पीता, ऐसा गंदा पानी करके दिया वो। हमारा ढोर के वास्ते कर, हमने बोलने को गया था, उसने वो आया नहीं कराने को।
शासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने या भागातील नागरिकांमध्ये संतापाचा उद्रेक होतोय. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांची एकंदरीत भूमिका सगळेच एकाच माळेचे मणी अशीच असल्याची भावना लोकांमध्ये आहे. मुख्य संपादकांपाशी आदिवासींची धाव, कारवाईची मागणी. या परिस्थितीत जळगाव उन्नतीचे मुख्य संपादक समीर देशमुख यांच्याकडे आदिवासींनी आपली व्यथा मांडली आहे. देशमुख यांनी या प्रकरणात लक्ष घालून शासनाने व आमदार कुठे साहेबांनी याचा गांभीर्याने विचार करावा अशी मागणी केली आहे. त्यांनी या ठेकेदारांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. भ्रष्टाचार आणि अनधिकृत उत्खननामुळे जीवितहानी होण्याची वेळ आली आहे असे स्पष्ट मत व्यक्त केले. ही घटना केवळ पर्यावरणाचा प्रश्न नसून मानवाधिकार, सुरक्षितता आणि शासकीय यंत्रणेच्या अपयशाचा गंभीर मुद्दा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.